ताई, तुम्ही मुद्दाम आम्हाला जे मीशोवरून कपडे आणले त्याचे जे ड्रेसेस शिवले ते तुम्ही दाखवतच नाही असं बऱ्याच जणांना वाटतं, पण खरं तसं काही नाही आहे. आत्ता तुम्ही पाहू शकता घड्याळात साडेसात वाजलेत आणि माझं हे काम चालू आहे. हा सेट रेडी आहे, हा द्यायचा आहे, कोरिअर करायचा आहे. हा शिवून टॉप रेडी आहे, पण ह्याला मेन पायजाम्याला ह्याचा जो आहे तो कपडा कमी पडला. मी ऑर्डर केले, कपडा लवकर येत नाही, हा मेन प्रॉब्लेम होतो आहे. येल्लोचा एक कॉडसेट बनवून पार्सल गेला आहे, वन पीस पार्सल गेला आहे, छोट्या मुलांचे फ्रॉक पार्सल गेलेत. नेमकं होतं आहे काय, शिवते आणि तसं मी को कोरिअर करायला लागले, कारण एकतर कपडा क खूप उशिरा येतो आणि जसं ऑर्डर घेते तसं मला पटकन द्यावं लागतं आहे. समोरचा माणूस तितकं वेट करायला तयार नसतं, हा आहे कारण. मी मुद्दाम काहीच करत नाही आहे. आणि तो जे पाच सहा ड्रेसेस मी दाखवलेत, क कपडा दाखवले, ते मटेरियल माझ्याकडे जे अवेलेबल आहे त्याचे मी बनवून देते. आता बऱ्याच जणांचे मेसेज येतात की आम्हाला कॉडसेट हवा आहे, वन पीस हवा आहे. जो सध्या अवेलेबल आहे ते मी बनवून देते आणि जो मागवावं लागेल मला त्याला थोडंसं वेळ लागतं आहे. तर हा जो ड्रेस आहे हे दोन्ही एकांचंच आहे आणि ह्याच्यासाठी मी त्यांना आधीच सांगितलं होतं, ते बोलले ठीक आहे, जेव्हा तुमच्याकडे कपडा येईल तेव्हा पॅन्ट बनवून द्या, नसला तरी हा टॉप तरी पाहिजे, म्हणून मी तो टॉप शिवला आहे त्यांचा. तर सेम डिझाईन सांगितलं आहे. हे ले तुम्हाला हँगरला अडकवल्यामुळं तसं वाटतंय, हे दिसायला खूप सुंदर दिसतंय. तर शक्यतो लवकरात लवकर मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. मेन जे ड्रेसेस आहेत जितके डिझाईन केले तीन चार वेगवेगळ्या प्रकारचे केले. चालेल, चला, बाकी कुठलंही कारण नाही आणि मुद्दाम करत नाही आहे, प्लीज समजून घ्या मला.